ज्वारीची भाकरी खाण्याचा कंटाळा येत असेल तर फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये इन्स्टंट तयार होणारी ही जाळीदार आणि लुसलुशीत ज्वारीची आंबोळी नक्की ट्राय करा. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घालायचं, अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप दही आणि एक कप पाणी घालायचं. मिक्सरला फिरवून घ्यायचं. मला इथे बॅटर दाटसर वाटते आहे म्हणून मी दोन टेबलस्पून पाणी घालून परत मिक्सरला स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि फक्त पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आंबोळी बनवण्यासाठी मी हा कास्ट आयर्नचा तवा वापरते आहे. तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर कमेंट करा, मी लिंक शेअर करेल. बॅटरमध्ये one four teaspoon baking soda घालून दोन ते तीन मिनिटासाठी जोरात फेटून घ्यायचं. तव्याला तूप, लोणी किंवा तेल लावून घ्यायचं आणि पाणी शिंपडून तव्याचं थोडं तापमान कमी करून घ्यायचं आणि नंतर बॅटर पसरवून घ्यायचं. बॅटर खूप जास्त पातळ पसरवायचं नाही. झाकण ठेवून पाच एक मिनिटासाठी छान मंद आचेवर शिजवून घ्यायचं. आंबोळी तयार झालेली आहे. तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला खूप मदत होईल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करून पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.